शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, खरं तर काल आपण ज्यावेळेस मार्केटला गेलो परिस्थिती खूपच चांगली होती. मार्केटमध्ये मालाचा उठाव असला तरीसुद्धा मालाचा जी उपलब्धता असायला पाहिजे किंवा पंधरा ऑगस्टपर्यंतचा जो मोसम आहे तो तसा आवक वाढण्याचा सगळा पिरियड असतो आणि त्या पिरियडमध्ये निश्चितपणानं आवक वाढायला पाहिजे होती. परंतु आपला जो अंदाज होता की बाबा आवक यावर्षी तेवढ्या प्रमाणात राहणार नाही, त्या पद्धतीनं यावर्षी आवक वाढताना दिसत नाही किंवा फार मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत नाही. आता व्यापाऱ्यांनी व्यापारी आलेत, व्यापारी येऊन सुद्धा माल उपलब्ध होत नाही अशी कोंडी आता आपल्याला मार्केटमध्ये असल्याची जाणवते. आता खरं तर अनेक गोष्टी घडतायत. आपण आता या व्हिडिओमध्ये एक लक्षात घेणार आहे की वातावरण बदलायला सुरुवात झाली. या पाऊ पाऊस जो सुरू होतोय तो कुठल्या भागामध्ये सुरू होतोय, त्याचे परिणाम पुढे जाऊन काय होतील, येणाऱ्या काळातले रेट कसे असतील टोमॅटोचे आणि लागवडीची जी संधी आहे ती कशी असेल, या हिशोबानं आपण हा व्हिडिओ बनवतोय. आता आपण हा व्हिडिओ बनवत असताना सुद्धा प्रचंड पाऊस सुरू आहे, ढगांचा गडगडाट सुरू आहे आणि आत्ता तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय की खूप चांगला पाऊस सुद्धा इथं झालेला आहे. म्हणजे आता खऱ्या पिक्चरला आता सुरुवात आता झालेली आहे. म्हणजे जो ट्विस्ट आहे तो इथून पुढे येणार आहे. म्हणजे आपल्याला सांगायचं होतं की टोमॅटोमध्ये बरंच काय होणार आहे, बरंच काय होणार आहे यावर्षी आपण सांगत आलो, परंतु ते सांगत असताना नेमकं काय होणार आहे हे मला आता तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून म्हणतोय मी जेवढे व्हिडिओ केले त्याच्यामध्ये हा व्हिडिओ आता महत्त्वाचा ठरणार आहे आपला. तर मित्रांनो, तुम्ही आता जर वेदर फोरकास्ट बघितलं आणि तुम्ही जर बघितलं साधारण की डिप्रेशन तयार होतंय, त्या अरबी समुद्रामध्ये तयार होतंय, त्याचे परिणाम आता हळूहळू कर्नाटकामध्ये पाऊस खूप चांगला चालू झालेला आहे, त्याचे पडसाद भर म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अठरा तारखेपासून तुफान पाऊस दाखवतंय. आणि जर असं घडलं, आता खरं तर आपला जसा अंदाज आहे तसा तो पण अंदाज आहे, आणि मग तसं जर घडलं आणि आत्ता जर पाऊस चालू झाला तर मित्रांनो या मोठ्या पावसामध्ये आता जी प्लॉट आता चालू होणारे प्लॉट आहेत त्याला तुम्ही कुठलीही ट्रीटमेंट केली, कितीही खर्च केला तरी तुमचे प्लॉट आता इथून पुढं चांगल्या पद्धतीनं वाढू शकत नाहीत. आता जो माल आहे तो आपल्याला माल काढून विकण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये फार काळासाठी प्लॉट चालत नाहीत आणि म्हणून संधी तयार होत असते सातत्यानं. आपण उन्हाळी हंगाम बघितला, हिवाळी हंगाम बघितला तर पाऊसच नसल्यामुळं आणि करप्याचे अटॅक किंवा झाडं ओंबाळण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं खरं तर खूप दिवस प्लॉट चालतात आणि त्याच्यातून एक मोठी उत्पादकता साध्य करता येत असते, त्याच्यामुळं दर पडत असतात. आणि पावसाळी हंगामामध्ये मात्र पाऊस हा खूप मोठा फॅक्टर असतो आणि तशी परिस्थिती यावर्षी होताना दिसणार आहे. असं ज्यावेळेस हवामान खात्यानं सांगितलं होतं की यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे, तर त्याच वेळेस आपण टोमॅटो लागवडीचा निर्णय पक्का केला होता आणि जशा लागवडीचं प्रमाण कमी दिसत होतं तसं आपण लागवडीचं प्रमाण वाढवलेलं आहे. साडेसहा एकर टोमॅटो आपण लावलेला आहे, त्याच्यापैकी हा दोन एकराचा प्लॉट तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय जो चांगला सेटिंगमध्ये आता असताना आपण बघतोय. त्याच्यामध्ये आपण कामं उरकून घेतलेली आहेत. त्याची जो मधला पिरियड आपल्याला चांगला मिळाला, मोकळीक मिळाली, उघडं वातावरण मिळालं, त्यावेळी वातावरणामध्ये कोरड्या वातावरणामध्ये आपण त्याला माती लावून त्याच्यामध्ये डोस भरून घेतलेला आहे. आता त्याचं फक्त फाउंडेशन आणि बांधणीचं काम आपलं राहिलेलं आहे. बाकी खूप कमी खर्चामध्ये आपण आता हे सगळं प्लॉट आता आपण आणलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये एकतर आवक घटणार आहे व मागणी खूप चांगली असणार आहे, त्याच्यामुळे एकतर दर चांगले स्टेबल होतील. एक महिन्यानंतर मात्र पंधरा दिवस ते वीस दिवसानंतर मात्र जसं जर पाऊस थोडा थोडा वाढत गेला तर निश्चितपणाने एक चांगली जी संधी आहे ती टोमॅटोमध्ये निश्चितपणानं आपल्याला दिसणार आहे. त्याच्यामध्ये एक महिन्यानंतर आपल्याला टोमॅटोचा बोलबाला झालेला तुम्हाला मार्केटमध्ये दिसेल. अशी सगळी परिस्थिती आत्ता आहे. म्हणजे आता पाऊस पडणारच आहे. म्हणजे या वर्षीचा मान्सूनचा स्वभावच असा आहे की तो चांगला बरसतोय. म्हणजे आत्तासुद्धा तुम्ही पाठीमागं बघताय की पंधरा दिवस उघडीप असल्यानंतर सुद्धा रानातून चांगल्या पद्धतीचं पाणी निघालेलं तुम्हाला दिसतंय. म्हणजे पंधरा वीस मिनिटाच्या पावसानं ही हालत झाली आहे. अजून खूप मोठे पाऊस पुढे आहेत. आपल्याकडे साधारणतः नारळी पौर्णिमा झाल्यानंतर पाऊस असतो. आता तो पोळ्यानंतर खूप वाढतो आणि मोठमोठे पाऊस पडतात. त्याच्यामध्ये मोठ्या पावसात ही झाडं टिकत नाहीत आणि एकतर लागवडीमधली तूट, त्याच्यानंतर व्यापाऱ्यांची आले असणारी मागणी, मोठमोठे व्यापारी आलेले असल्यामुळं आणि मालाची होणारी चढाओढ जे ओढाओढ जी आहे त्या ओढाओढीतनं शंभर टक्के चांगले दर मिळतील. मार्केट पडणं सहजासहजी आता शक्य वाटत नाही. मार्केट वाढतच जाईल, स्टेबल होईल आणि महिन्यानंतर किंवा तीन आठवड्यानंतर एक मोठी संधी आपल्याला दिसून येते. आता लागवडीबद्दल बोलूया आपण. आता बऱ्याच भागामध्ये बऱ्याच जणांना प्रश्न आहे की लागवडी केल्या पाहिजेत का? निश्चितपणानं आपण शेतकरी आहे, आपण बाजारभाव अंदाजक नाही किंवा अभ्यासक नाही किंवा आपण मार्केट गुरु नाही आणि तो धंदा फसवाच असतो. म्हणजे मुळात आपण शेतकऱ्यांनीच तो अंदाज लावला पाहिजे, ते शिकलं पाहिजे. कारण उसण्या अवसानावर आपण ही शेती करू शकत नाही मित्रांनो. सांगणाऱ्याला काय जाते लावा म्हणायला, परंतु ते लावत असताना पैसा टाकणं आणि घरबार घेऊन त्या शेतामध्ये राबणं ही फार मोठी गोष्ट आहे. नुसत्या सांगणाऱ्यानं यश स्वतःच्या नावावर कधी घ्यायचं नसतं, तसं मीही कधी घेणार नाही. आपण शेतकरी आहे आणि आपल्याला जे वाटतं ते फक्त आपण तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. याच्यातून काय फायदा, आर्थिक लाभ करून घ्यायचा काय उद्देश अजिबात नाही आहे. एक मार्गदर्शन आपण एकमेकांनी एकमेकाला करायचं आहे. थोडीशी शिस्त आपल्या सर्वांना लागेल. या शिस्तीतून चांगल्या पद्धतीचे दर कायमच राहतील. मंदी जी मोठे मोठे येतात ते येऊ नये म्हणून हे आपण काम करत असतो. याच्यामध्ये बाकी आर्थिक वगैरे आपण कधीही त्याच्यामध्ये उद्देश ठेवलेला नाही. आणि हे मी व्यक्तसुद्धा का होतोय की अनेक शेतकरी म्हणतात की गेल्या दोन तीन वर्षामध्ये तुमचं कुठलंच पीक फेल गेलं नाही आणि तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करत जावा, असा शेतकरी बांधवांचा आग्रह असल्यामुळे खरं तर आपण हे व्हिडिओ बनवत असतो. मुळात आपण सहा एकर टोमॅटो लावले म्हणजे आपण असं नाही की उठायचं, कॅमेरा घ्यायचा आणि तुम्हाला अंदाज देत फिरायचं.
हा आपला धंदा नाही, आपण शेतकरी आहे. आपल्या शेतामध्ये खूप चांगलं काम आपण करत असतो, कमी खर्चामध्ये खूप चांगला ॲव्हरेज आपण घेतोय. मालाची क्वा क्वालिटी रोजच्या रोज तुम्ही बघताय, अतिशय सुंदर माल म्हणजे आपल्या पट्ट्यासुद्धा तुम्ही रोज बघताय. आणि हे काम आपल्याला महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये ही एक फक्त बारकी गोष्ट आहे की बाजारभाव आपण जो आहे त्याचा अंदाज आपल्याला लावायला शिकायचा आहे. तर हे आपल्याला बघायचं आहे की जो आता लागवडीचा हंगाम आहे त्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला संधी आता इथून पुढं येताना दिसणार आहे. आता तुम्ही तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने लागवडी सुरू आहेत याचा थोडा अंदाज घ्या. आता आपण याच्यावर चांगला व्हिडिओ परत करणार आहे, पण आता इथून पुढे आपल्याला लागवडीच्या सुद्धा संधी निर्माण होताना दिसत आहेत. मी सुद्धा काही दिवसामध्ये टोमॅटो लागवडीचा निर्णय घेतोय. आता त्या त्याचा माझा अभ्यास सुरू आहे की बाबा कधी घेतला पाहिजे, कसं केलं पाहिजे, क अजून किती दिवस माझ्या काय तारखा मी पुढच्या काढून ठेवलेत, त्यावेळेस हार्वेस्टिंग आलं पाहिजे असं आपलं मत आहे. आणि मग थोडं अजून थांबलं तर व्हरायटी बदलता येईल. जर समजा आपण आत्ताच लावलं तर मग दुसरी व्हरायटी लावावं लागेल, असा थोडासा स्टडी माझा चालू आहे. पण निश्चितपणाने मी तुम्हाला हक्कानं सांगू शकतो किंवा माझा एक शेतकरी म्हणून तुम्हाला मी नक्की एक सल्ला देऊ शकतो की आपण लागवड आता थोडीफार करायला हरकत नाही, करूया आपण. मी बी तुमच्या संग करणार आहे. म्हणजे पोकळ तुम्हाला लावा म्हणून काहीतरी तुमचं नुकसान व्हावं असा उद्देश नाही, मी पण लावणार आहे. नशिबाचे खेळ आहेत हे आपले. शेती करत असताना थोडासा फक्त आपल्याला एकमेकाला सल्ला द्यायचा आहे, मार्गदर्शन करायचं आहे. कधी आपलं शंभर टक्के बरोबर येईल, कधी आता तुम्ही बघताय की सगळे पडतंय पडतंय म्हणत होते, आपणच एकटं होतो की बाजारामध्ये टोमॅटो यावर्षी पडतच नाही असं आपण म्हणत आलो. आणि आपल्या दोन तीन प्लॉटचे खर्च निघत आले बघता बघता, तर खूप चांगले पैसे होत आहेत. उद्यासुद्धा आपलं साठ सत्तर ऐंशी कॅरेटचा तोडा होईल. आता आठ दिवसानंतर ते पाच दिवसानंतरच आता तिसरा प्लॉट आपला हार्वेस्टिंगला येतोय, तर तो सुद्धा खूप चांगला माल द्यायला चालू होईल. याच्यावर पण खूप सारा माल आहे. म्हणजे हे जर जुळवता आलं आपल्याला मित्रांनो, शेती अवघड नव्हती नाही, ती मार्केटमधल्या लोकांनी अवघड केली आहे. आणि आपला जो बाण आहे, म्हणजे आपल्याला जे भांडायचं आहे ते आपल्याच ह्याच्यात जन्माला येऊन, आपल्या कुळात जन्माला येऊन, आपल्याच कुळावर जो घाला घालतायत किंवा आपल्यालाच फसवून जे मोठं व्हायला बघतायत त्या लोकांसाठी आपला हा लढा आहे. आणि म्हणून तुम्ही माझ्यावर खरं माझं चुकल पण कधी कधी बरोबर येईल, पण मी पण तुमच्यासारखा शेतकरी आहे. मी पण माझ्या शेतामध्ये पैसे टाकून दिवस रात्र, आता खरं तर अकरा लाईट येते आमच्या, आज जर पाऊस पडला नसता तर अकरापासून सकाळपर्यंत मला इथं काम केल्याशिवाय भाग नव्हता. आणि उद्या मग परत माल काढा, म्हणजे खूप मोठा संघर्ष आहे. आपण सुद्धा काय सालानं गडी वगैरे ठेवून हे सगळं करत नाही, तर आपण स्वतः करणारी माणसं आहे आणि आपल्याला ह्यातनं यश मिळवायचं आहे. म्हणून कुठंतरी आपली सोबत आता खरं तर आपण ब्लॉक करत आलोय, जे चुकीचे लोक आहेत, जे आपल्याला लोक हे करतायत तर त्यांना आपण ब्लॉक करत आलोय, अजून करत राहणार आहे. आपल्याला अशा लोकांची गरज नाही. आपण लाईक कमेंट आणि शेअरिंगचा विषय आपला नाही आहे, आपल्याला कोणाची गरज नाही. आपले काय शेतकरी घेऊन आपल्याला हे सगळं काम चालू ठेवायचं आहे. निश्चितपणाने लागवडीचं नियोजन करा. संधी आहे ह्याच्याबद्दल हे राहा, तयारी करून ठेवा. मी पुढचा व्हिडिओ घेऊन येतोय फक्त लागवडीसाठी. आत्ताचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पुढच्या तेजीची पंधरा ते वीस दिवसानंतर एक चांगली संधी येणार आहे. तुमच्याकडे प्लॉट असेल तुम्हाला त्याचा फायदा होईल, तुम्ही सांभाळा त्याला, त्याला थोडंसं अजून लक्ष द्या. एक पंधरा वीस दिवसानंतर चांगली संधी डोळ्यासमोर दिसते. पाऊस वाढत जातील, आधीच लागवडी कमी, माल कमी आहेत, रोगराई जास्त आहे, खूप अडचणी आहेत आणि त्याच्यामुळं दराला शुअरिटी शंभर टक्के आहे. आपण पॉझिटिव्ह राहत आलोय, पॉझिटिव्ह मांडत आलोय आणि या अंदाजावर आपण सहा सहा एकर टोमॅटो केलं आहे. त्यामुळं आपण आता निगेटिव्ह कुणाचं ऐकायचं नाही आणि आपल्या कामावर आपला फोकस आपण ठेवूया. एखादा एकर टाका, अर्धा एकर टाका, अडचणीत असाल तर दहा गुंठ करा, पण निश्चितपणानं आपण आपल्या शेतामध्ये थोडं थोडंसं प्लांटेशन करूया आणि या शेतीची मंदीचा अंदाज घेत घेत आपल्याला शेती नक्की करूया. खरं तर तुमचा विश्वास आहे म्हणून हे धाडसानं बोलतोय. ज्यांना विश्वास नसेल त्यांनी अनफॉलो व्हायला अडचण नाही, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी मात्र निश्चितपणाने शेतीवर लक्ष द्या. आपल्याला हे काम खूप दिवस आपल्याला हे सगळा अंदाज घेत घेत आपल्याला हे काम करायचं आहे. अंदाजाशिवाय आपण शेती करण्यात मजा नाही मित्रांनो. मार्केटचे अंदाज हे आपल्याला आलेच पाहिजेत. तुम्ही बोलला की बाबा तुम्ही गपचूप लावताय, तुमचा तुमचा तुम्हाला जो अभ्यास तुमचा फायदा होतो तसा आमचाही चार शेतकऱ्यांचा झाला पाहिजे. म्हणून करता हे मनमोकळेपणानं आपला संवाद सुरू असतो. हा संवाद मी आज इथंच थांबवत असलो तरी लागवडीसाठीचा जो महत्त्वाचा संवाद आहे तो आपण पुढच्या भागामध्ये नक्कीच स-, आपण साधणार आहे. मार्केटला रोजच्या रोज जावं लागत असल्यामुळं खरं तर एक दिवस मला मिळतोय शेतीतल्या कामाला, एक दिवस तो माल काढून मार्केटला नेऊन विकून यायचं काम असतंय. रात्री बारा एक दीड दोन वाजतात कधी कधी आणि त्याच्यामुळं आता कुठंतरी व्हिडिओ थोडे कमी येत आहेत. पण तुमचा सगळ्यांना हे लक्षात पण येतं आहे की हे सगळं काम चालू आहे आणि या कामातून वेळ मिळेल तसं आपण हे व्हिडिओ बनवत आलोय, बनवत राहूया. आणि फक्त आता तुमच्याकडे थोडंसं जर तुमच्या डोक्यामध्ये इच्छा असेल आणि तुम्ही पण थोड्या माझ्यावरच पूर्ण भरोसा ठेवू नका, आसपासची तुमच्या परिस्थितीचा थोडा अंदाज घ्या, काही नर्सरीवाले तुमचे मित्र असतील त्यांचा अंदाज घ्या, वातावरणाचा थोडासा अंदाज घ्या आणि तुमच्या रान ज्या पद्धतीचं आहे म्हणजे तुमच्याकडे असणारी शेतजमीन जी आहे ती कुठल्या क्वालि क्वालिटीची आहे त्याचा अंदाज घ्या आणि त्याच्यानुसार मग लागवड करण्याचा निर्णय घ्या. तोपर्यंत वेळ आहे आपल्याकडं, फार गडबडीनं लावलं पाहिजे असं पण काही नाही. थोडंसं अजून पुढे गेलं तर अजून मोठी संधी आपल्याला दिसते. आपण ती संधी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊन येऊ. धन्यवाद.